नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे धार्मिक द्वेष पसरवणारे भाषण, हुकुमशाहीची खुर्ची डळमळीत झाल्याचे चित्र, सत्ता हातून जाण्याच्या भीतीने ठिकठिकाणी बेताल वक्तव्य. रवींद्र धंगेकर, उमेदवार, पुणे लोकसभा मतदारसंघ 34. माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग यांच्या नावाने खोटी माहिती पसरवणे नरेंद्र मोदींवरील RSSचे संस्कारच दर्शवतात. पहिल्या व दुसऱ्या टप्प्यातील मतदानाने भाजपाचा पराभवावर शिक्कामोर्तब. नरेंद्र मोदींकडून पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा धुळीस मिळवणारी भाषा. लोकसभेच्या निवडणुकीत नरेंद्र मोदींकडून अब की बार 400 पारच्या वल्गना केलेल्या भारतीय जनता पक्षाची हवा पहिल्या व दुसऱ्या टप्प्यातील मतदानानंतर गुल झाली आहे. आता भाजपाचा पराभव कोणतीही शक्ती रोखू शकत नाही. पराभवाच्या भीतीने ग्रासलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरात आता धार्मिक तिरस्कार पसरवत आहेत. त्यांचे राजस्थान जयपूरमधील द्वेष पसरवणारे भाषण हे हुकुमशाहीची खुर्ची डळमळीत झाल्याचे चित्र आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणाचा समाचार घेत रवींद्र धंगेकर म्हणाले की, नरेंद्र मोदी यांनी डॉ. मनमोहन सिंह यांच्या नावाने जे विधान केले ते मुळात धांदात खोटे व कल्पोकल्पित आहे. डॉ. मनमोहन सिंग यांच्या विधानातील वाक्याची मोडतोड करून मोदींनी त्यांना धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न केला आहे. नरेंद्र मोदीसारखा धांदात खोटे बोलणारा पंतप्रधान भारताला पहिल्यांदाच लाभला आहे. मोदी सातत्याने खोटे बोलत असतात, धार्मिक तेढ निर्माण करणारी भाषा वापरत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींची भाषा भडकाऊ व विखारी असून निवडणुकीत धर्माच्या नावावर मतविभाजन करून राजकीय पोळी भाजण्याचा प्रकार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कृती ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने त्यांना दिलेल्या शिक्षणाचा परिपाक आहे. सत्तेसाठी खोटं बोलणं, खोटे संदर्भ देणं आणि विरोधकांवर खोटे आरोप लावणं हे RSS आणि भाजपच्या प्रशिक्षणाचे वैशिष्ट्य आहे. देशातील 140 कोटी जनता मोदी व भाजपाच्या या लबाडीला आता बळी पडणार नाही. काँग्रेसचे न्यायपत्र हे प्रत्येक भारतीयासाठी आहे, सर्व जाती धर्मांना न्याय देणारे आहे. पराभवाच्या भीतीने नरेंद्र मोदी सैरभैर झाले आहेत व सत्ता जाण्याच्या भीतीने ते धार्मिक मुद्द्यांवर उतरले आहेत. परंतु त्यांनी आता काहीही केले तरी जनतेने परिवर्तन करण्याचे मन बनवले आहे आणि मोदी व भाजपाला सत्तेतून बाहेर केल्याशिवाय ते गप्प बसणार नाहीत. पुणे शहराचा सर्वांगीण विकास हा एकच ध्यास माननीय रवींद्र धंगेकर यांचा आहे. ते महाविकास आघाडीचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार. आतापर्यंत मतदारांकडून भरघोस असा वाढता पाठिंबा त्यांना मिळत आहे. TV news मराठीचे संपादक नझीरभाई चट्टरकी यांचा हा रिपोर्ट.
मी नरेश कृष्णा नलावडे, पुणे शहर सरचिटणीस या पदावर सध्या काम करतोय. आम्ही जे सध्या लोक जनजागृती किंवा मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. याचं माध्यम हे साईन बोर्ड आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये असा उल्लेख केला आहे की जे 10 वर्षात मोदी सरकारने सांगितलं त्यातलं एकही कुठली गोष्ट पूर्ण केली गेली नाही. त्यातलं उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असू, 2 कोटी नोकऱ्या असू, गॅस सिलेंडर असू, पेट्रोल दरवाढ असू, यातलं कुठलीही त्यांनी पूर्तता केलेली नाही. याच्या उलट कर्नाटकमध्ये जे राहुल गांधींनी करून दाखवलं, महिलांसाठी मोफत बस सेवा, तिथं झालंच तर त्यांना ज्या ज्या गोष्टी त्यांनी तिथं सांगितल्या होत्या कर्नाटकमध्ये त्या राहुल गांधींनी पूर्ण करून दाखवल्यात. तसेच पुण्यातही किंवा महाराष्ट्रातही राहुल गांधी ज्या 30 लाख नोकऱ्या सरकारी नोकऱ्या देणार आहेत ह्या 100% देणार आहेत, हे मतदारांनी विश्वास ठेवावा आणि येत्या 13 तारखेला जास्तीत जास्त संख्येने मतदान काँग्रेस पक्षाला करावं ही सर्वांना नम्र विनंती.
आता मोदी सरकारांच्या काळात खूप दरवाढी झालेली आहे. पेट्रोलचे दर वाढलेत, गॅस सिलेंडरचे दर वाढलेत. सर्वसामान्य माणूस, गोरगरीब माणूस हा खूप खड्ड्यात जायला लागला आहे. आणि दुसरी गोष्ट, शेताचे खत, शेतकरी पण खूप अस्वस्थ झालेला आहे. हे झालं नाही पाहिजे, त्याची दखल घेतली पाहिजे यांनी, सरकारनी.
महागाई कमी केली पाहिजे.
महागाईमुळं सर्व गरीब लोकांचे कंबर मोडलेली आहे. त्याच्यावर सरकारने लक्ष दिलं पाहिजे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुयोग गायकवाड, प्रभाग क्रमांक 34मध्ये काम करतो. ह्या भाजप सरकारने GST जो लावला तो सावकारी दराने लावलेला आहे सर्वसामान्य नागरिकांना. ह्याचा निषेध नोंदवावा तेवढा कमी. शेतकऱ्यांना अन्नधान्याला 18% GST आणि हिरेवाल्यांना 2% GST. हे अदानी अंबानीचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार नाही. या उलट शिक्षण RT admission बंद करण्याचा त्यांचा घाट चालू आहे. शिक्षण सरकारी शाळा बंद करण्याचा घाट चालू आहे. हे सगळं प्रायव्हेटायझेशन करून आपल्या उरावर बसून हे ब्रिटिश सरकारसारखं आपल्याला राबवणार आहे. तरी सर्वसुज्ञ पुणेकरांना विनंती की रविभाऊ धंगेकर यांनाच निवडून देऊन आपला आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवा.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.